हॅलो मित्रांनो, कसे आहेत सर्व? बरे आहेत ना?
मस्त.
आज आपल्या भावाचं केलवण आहे.
फर्स्ट ब्लॉग ऑफिसचा ब्लॉग आहे.
इथे टाकणार आहे.
रेकॉर्डिंग चालू केलं ना?
हॅलो गाईज,
लग्न कधी आहे भावा तुझं?
पंचवीस पंचवीस
पंचवीस फेब्रुवारीला लग्न आहे आणि आज आम्ही त्याचं केळवण करतोय. आणि ही बघा तयारी. हा, या पोरी बघा आमच्या झेंजी, या सगळ्या झेंजी आहेत ज्या आता काम करायला लागले. काय घरी गेलेलंच का कधी? हा.
नाही.
खरं तर आम्ही लोक स्पॉट लंच मागवणार होतो, घरातूनच जेवण आणणार होतो, पण काही आळशी मुलींमुळे बाहेरून मागवायला लागतंय. आणि हे बघा, आम्ही बाहेरून मागवलेलं जेवण
आमचं केलवण थोडं आर्टिफिशियल.
आमचं. हा, आणि ही नवऱ्या मुलाची प्लेट आम्ही सजवतोय अशा प्रकारे.
हे चपाती किती टाकले पाहिजे ताटात?
अरे राईस रखो.
किती पोळी अर्धी कर.
रहने दो ना, फोटो भी अच्छा आएगा.
हा ठीक आहे, फोटो केले करू.
फोटो किती आहे ना?
क्या होतो भाई, कसं वाटतं तुला? हा.
अरे खूपच छान वाटतंय. माझ्या भावांनी आणि बहिणींनी एवढं सगळं छान छान केलं. Thank you for this. And Russian कडून पण आम्ही मागवले आहेत, भारता बाहेरून पण आम्हाला सपोर्ट आहे. परप्रांतीय आम्हाला I love you, I love you.
एक चल आता चल.
एक एक घ्या आणि त्याच्यात ना त्या दोन टॉपर आहेत, त्यातले कोणते लावायचे?
चालेल का लावलेलं टॉप?
ए ना, दोन्ही लाव ना, मस्त आहे टॉपर ते.
ठेवा.
हे खोला ना. हे वाला लावूया. हे वाला लावूया. हा, मी दाखवतो तुला काय आहे ते. हे भारी आहे. हे बघ.
हे खायचंय काय?
मागव का?
चॉकलेट आहे.
हे काय याला खड्डा कसं पडला याला?
हे टाकून लागलं.
फोन लागतोय की फोन उचलत नाहीये.
मी इथे उभा राहतो ना, इथे उभा राहतो, इथे उभा राहतो.
हे प्लेट.
हिला दे.
हे हे चे काय? Groom to be, groom to be.
अरे नाही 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 नाही.
Groom to be उद्धवदा.
कापू का? काय काय वापस बोला. ती आता स्टेशनला पोहोचलेली आहे आणि खाऊन बघ.
नाही.
अरे मग कशाला टाकले? खायचे नव्हते तर.
ए, what is this केकवाला?
थांब, थांब.
जसं की कॅन्डल.
कॅन्डल कोण खात आहे भाई?
कॅन्डल तर माहिती आहे मा- खायचं, आम्ही खाल्लंय.
लास्ट टाइम था ना.
घसा अडकले तर हा?
अरे अडकला तर जायला पाहिजे, कधी निघणार माहिती नाही.
कधी निघणार?
बाई, वाढवता येत नाही.
चला, ग्रूम टू बी उद्धवदा.
माझं लग्न होणार आहे, कसं वाटतंय तुला?
इकडे फोन पण नाही.
सगळ्यांनी या.
छान वाटतंय.
हे तुला माहिती आहे केळवण म्हणजे काय?
ये, तू ब्रश चालू करू.
सांग ना.
बाय बाय घेते का माझा?
ए बता ना. अरे हो नाही क्या केळवण म्हणजे मी तुला सांगतो, ऐक.
तुम लोग खाने के करा.
तो बकरा असतो ना, बकऱ्याला माहिती आहे आपण कापायला नेतो, तर त्याला आवडीचं जेवण जेवण देतो.
ते केळवण असतं.
कापा आता बस. टी शर्ट मस्त केला.
अरे हसतो डराव.
अरे पण ते कसं वाटेल जन्म तू खाणार आणि ते नाही खाणार.
हा. फुटेज बघ लगेच.
आणि दारू पण प्यायला सांगतात हे लोक. मी तर दारू पितच नाही, तुम्हाला माहिती आहे. ते पितच नाही, तुम्हाला माहिती आहे, दारूच नाही पीत. हे बोलतात दारू बिरू शनिवारी पी.
तो आपला व्हिडिओ होता एक लेख तो दारूचा,
कुठला?
हम्म, तू बघ जन्म बिचू
तो बिचुकले शिव्या देतो.
अरे हा तो आई एक दिवशी ना अशी बघितलं रात्री, सकाळी बघितलं, हे मला बोलते तू काय केलंय, मी काय केलं, अरे हा बघ व्हिडिओ बघ कसला कोणी टाक. अरे तो मित्र आहे माझा, करू दे जरा काय करायचं. मग नंतर आईने आईला तिने ना दोन चार महिन्यानंतर दाखवला, हे बघा ह्याने कसले व्हिडिओ बनवले, काय बनवतो तू?
हम्म.
मग तो माझा मित्र आहे बोलतोय, त्याला फेमस व्हायचंय.
त्याला प्रेमच व्हायचं म्हणून माझा सहारा घेतला.
प्रयत्न करतोय. बिचुकला का बोलतो ना.
बघ कोण पण तुला विचारलं ना तू साताऱ्याचा काय, बिचुकल्याला ओळखतो की नाही बोलतात
नेहा नेहा
स्वतःचं घर बघा, तुमच्या घरात काय चाललंय ते बघा.
लिंबू पिल्ले आणि पिते ती.
फुल फुल हँग वाटते ना पण या तिला जेवण चढलंय असं वाटतं.
तुला आउट आहे आउट आहे, आउट आहे. तिने जर आता एक एखादा ग्लास लस्सी वगैरे पिला ना.
आ.
डायरेक्ट अशी.
हा, हे ऐका रे, अरे इकडे या.
काहीतरी बोलतोय.
आठवण उद्धवचं केलवण.
असं आठवण उद्धवचं केलवण.
काय बोलू? हा, thank you. हा, तुम्ही लोकांनी एकदम मस्त केलं आणि अं, जेवढे पण बॅचलर्स आहेत त्या लोकांचं पण पटापट येऊ दे, सगळ्यांचं करा, कोणाला नाराज करू नका.
अरे कशाला कशाला नुसतं काय करतोय, आम्हाला नाही करायचं ना.
हा, आणि डे स्पेशल केला तर खूप छान.